आम्ही सर्व भीमा सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी वारंवार चेअरमन साहेब, MD साहेब, कारखान्याचे व्यवस्थापन यांच्याशी चर्चा केली आणि कामगारांचे थकीत वेतनासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन तरी शासकीय पातळीवर आणि कारखाने व्यवस्थापनानं आमची दखल काही घेतली नाही, त्याच्यामुळं आम्ही हे आंदोलन चालू केलेलं आहे.
किती दिवसापासून तुमचा वेतन थकीत आहे आणि काय आश्वासन दिलंय कारखान्याने?
2018 सालापासून आमचं थकीत वेतन आहे. मग त्यात प्रायव्हेट फंडाची रक्कम आहे, ग्रॅज्युटी दिलेली नाही, नंतर थकीत 30 महिन्याच्या पगारी आहेत त्या, आणि नंतर रिटर्न अलाउन्स हंगामी कामगाराचा आहे.
एक एक बोल.
अशा पद्धतीनं बरीच येणे आमची कामगाराची थकीत आहेत.
हे आमचं फायनल पेमेंट आणि थकीत पगारी, प्रॉव्हिडंट फंड ह्या वस्तू कारखान्यानं भरलेल्या नाहीत. आमचे कलेक्टर साहेबांच्या समोर आमची मिटिंग झालेली होती आणि ते प्रशासनानं आम्हाला द्यायचं हे टप्प्याटप्प्यानं मान्य केलेलं होतं, तरीसुद्धा आम्हाला ते दिलेलं नाही, म्हणून आम्ही हे आंदोलन करत आहोत.
बर, किती दिवसापासून ह्या आंदोलनाचा तुम्ही इशारा दिला होता? कशा संदर्भात या बाबतीत मागणी आहे तुमची?
आम्ही कालचे 24, हां, 2017-18पासनं हे सगळं थकीत आमचं राहिलेलं आहे.
किती किती कामगार आहेत, किती जणांचे थकीत आहेत?
250-300च्या पुढं आहेत, 301 पुढं कर्मचारी आहेत सगळे.
बर.
या संदर्भात जे चेअरमन आहेत त्यांच्यासोबत काय बैठक झाली आहे का?
नाही नाही, कलेक्टर साहेबांच्या समोर आमची बैठक झाली.
नाही नाही, चेअरमनच्या कानावर असं काय घातलं आहे का? त्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिलंय का? कसं काय?
आज दिलंय, दिलंय, लेखी आश्वासन दिलंय.
मग किती तारखेपर्यंत दिलंय काय?
MD साहेबांनी.
देऊन सुद्धा देत नाही ते.
देत नाही ते.
दखल घेत नाही ते.
हा.
हे असं मागूनच बोला तुम्ही बरं का फक्त.
पुढची दिशा काय?